ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या जबरदस्त भागामध्ये अर्जुन आणि सायली या दोघांच्या हातात पुरावा लागल्यामुळे जबरदस्त गोष्टीचा उलगडा झालेला आहे. हो, आणि आता प्रियाला पाहणारी व्यक्ती तो मुलगा आणि अजून एक व्यक्ती सापडलेली आहे ज्याने प्रियाला साक्षीकडून पैसे घेताना पाहिले. नक्की काय घडलंय कोर्टामध्ये, प्रियाचं काय भिंग फोडलंय आणि त्यातच कोर्टामध्ये आता प्रियाला कोणत्या कोणत्या गोष्टींना समोर जात आता खोट्या सत्याचा कसा उलगडा झालाय सगळं पाहू. इकडे तो मुलगा सगळं सांगत असतो की त्या रात्री दोघं जण एकत्र आले असते, पण सायलीला असं वाटतं की ह्याच्यात काय विशेष आहे, म्हणजे ही गोष्ट तर नॉर्मलच आहे ना. आणि आता या सगळ्यामध्ये त्या रात्री दोघं जण आले होते घरी. यावरती मग आता अर्जुन सांगायला लागतो, ते दोघं जण जरी घरी आले होते तरी सुद्धा तुम्ही मला एक गोष्ट सांगा, मधुभाऊंनी या सगळ्यामध्ये आता पाहिलं होतं का? म्हणजे मधुभाऊंनी त्या प्रियाला पाहिलं होतं का? त्यांनी कुणाला पाहिलं? त्यांनी फक्त विलास आणि आता इकडे विलासला आणि साक्षीला पाहिलं होतं. मग त्यावेळेला प्रिया कुठे होती? जर का प्रिया आणि विलास सोबत आले होते तर प्रिया लपून कुठे बसली होती? यावरती तो मुलगा सांगतो, कोण साक्षी मला माहीत नाहीये, पण एक मुलगी छोटासा फ्रॉक घालून गाडीमध्ये त्या रात्री उतरली होती. असं म्हटल्यावरती आता इकडे दुसरा पुरावा सापडतो. तो मुलगा सांगायला लागतो की या सगळ्यामध्ये ना ज्या वेळेला मी तिथे खेळत होतो तेव्हा आधी हे दोघं जण आले, हे दोघं जण मला ओरडून तिकडून निघून गेले. ओरडून निघून गेल्यावर नंतर एक मोठी गाडी घेऊन मुलगी आली आणि ती मुलगी या सगळ्यामध्ये आश्रमात गेली. आता हा असतो खरा पुरावा. अर्जुन म्हणतो, काय काय, कोण होती ती मुलगी, तू तिला ओळखतोस का? यावरती तो मुलगा म्हणतो, नाही नाही, पण ती फ्रॉक घालून एकदम अशी हिरोईन सारखी आली होती. मग आता इकडे चैतन्याच्या मोबाईलमध्ये असलेला फोटो त्याच्यासमोर धरला जातो आणि या मुलीला पाहिलंस का तू? यावरती मग आता इकडे तो सांगायला लागतो, हो हो, मी याच मुलीला पाहिलं होतं, हीच मुलगी आली होती. असं म्हटल्यावरती आता मात्र डबल पुरावा सापडलेला असतो. साक्षीचा विषय निघाल्यावर तो माणूस सांगायला लागतो, ही या मुलीला मी या आधी सुद्धा आश्रमात पाहिलं होतं. आता कसे एक एक पुरावे उलगडत जातात आणि एक एक पुराव्यांची लिंक लागते. ज्या वेळेला तो हे म्हणतो तेव्हा अर्जुन म्हणतो, काय, हिला आधी पाहिलं होतंस? तेच आम्ही विचारण्याचा प्रयत्न करतोय की इथे तुम्ही कोणत्या अनोळखी व्यक्तींना पाहिलं होतं का? यावर तो माणूस म्हणतो, नाही, म्हणजे तुम्ही त्यावेळेला बोललात ना तेव्हा माझ्या लक्षात ही गोष्ट नाही आली, पण आत्ता तुम्ही फोटो दाखवताय ना तर एकदा दोनदा काय, मी या मुलीला खूप वेळा इथे पाहिलंय. म्हणजे ज्या ज्या वेळेला काही कारस्थानं झाले, पाणी कापण्यात आलंय, वीज कापण्यात आले, त्या त्या वेळेला मी या मुलीला इथे पाहिलंय. यावरती अर्जुन म्हणतो, आठवा ना, हिच्याबद्दल अजून काही माहिती असेल तर आठवा. यावरती मग आता तो माणूस सांगायला लागतो, हो, आणि हिला मी प्रियाच्या सोबत पाहिलं. आता हाच तर पुरावा अर्जुनला हवा असतो.
अर्जुनला या सगळ्यामध्ये आता सत्य समजलेलं असतं आणि तो म्हणतो, या मुलीला पाहिलं? यावर तो म्हणतो, हो, म्हणजे प्रियाची मला वाटलं ही मैत्रीण असेल, म्हणून तुम्ही ज्या वेळेला अनोळखी अनोळखी म्हणताय ना, तर मला अनोळखी असं काही वाटलं नाही आणि म्हणून मी तुम्हाला काही सांगितलं नाही. यावरती मग आता अर्जुन म्हणतो, तुम्ही कधी पाहिलं? खून व्हायच्या आधी पाहिलं की खून झाल्याच्या नंतर पाहिलं? यावरती तो सांगतो, नाही नाही, म्हणजे खून झाल्याच्या नंतर तर मला कधी प्रिया या एरियामध्ये दिसलीच नाही. त्यानंतर प्रिया नेहमीच पळून गेलेली होती. म्हणजे प्रिया तशी ही आधी न या सगळ्यामध्ये वेगवेगळ्या मित्रमैत्रिणींना हायफाय घेऊन यायची, म्हणून मला वाटलं की ती तशीच असेल मैत्रीण. यावरती अर्जुन सांगतो, तुम्ही कोर्टात साक्ष देऊ शकता का? यावरती आता इकडे तो माणूस सांगतो, हो, मी कोर्टामध्ये साक्ष देईन की या सगळ्यामध्ये प्रिया आणि या मुलीला मी एकत्र पाहिले. झालं. अर्जुनसाठी खूप मोठा पुरावा असतो आणि तो सांगतो की या सगळ्यामध्ये महिपत आता इकडे विलास आणि आता प्रिया हे दोघं जण सोबत आले आणि त्यांच्या पाठोपाठ साक्षी आली. हे ज्या वेळेला गोष्टी आपण कोर्टात सिद्ध करू ना, त्यावेळेला खूप गोष्टींचा उलगडा होईल आणि साक्षी आणि प्रिया यांच्या मैत्रीचा उलगडा होईल. पण तुम्ही या सगळ्यामध्ये माझी साथ द्याल ना? ते सगळेजण मधुभाऊंना मदत करण्यासाठी स्वतःच्या जीवाच्या आकांताने तयार होतात आणि मधुभाऊंना मदत करण्यासाठी ते सज्ज होतात. मग आता अर्जुन त्या तिघांना सुद्धा सांगतो की ही गोष्ट कुठेही बोलायची नाहीये, म्हणजे कुठेही वाच्यता करू नका. ज्या वेळेला हिअरिंग असेल त्या वेळेला मी तुम्हाला डायरेक्ट कोर्टामध्ये घेऊन येतो. असं म्हटल्यावरती ते होकारार्थी मान हलवतात आणि या सगळ्यामध्ये आता अर्जुनची साथ देऊन मधुभाऊंना सोडवण्याचं ठरवतात. फायनली इकडे महिपत प्रियाला फोन करत असतो, काही तुला पुरावा सापडलाय का, काय माहिती मिळाली का? पण प्रिया या सगळ्यामध्ये आता फोन उचलत. मग नागराज फोन करतो, अगं मूर्ख मुली, महिपतचा फोन उचल, काय चाललंय तुझं? यावरती प्रिया सांगते, अर्जुन सायली काहीतरी पुरावे शोधण्यासाठी या इकडे आले होते, आश्रमाच्या इकडे आले होते आणि त्यांचं काहीतरी चाललंय. यावरती मग महिपत सांगतो, मग तुला तिकडे कशाला ठेवलंय, काहीतरी चाललंय काय ती कन्फर्म बातमी सांग. प्रिया म्हणते, कन्फर्म बातमी अजून मला काही कळलेली नाहीये, पण या सगळ्यामध्ये आता ते लोक या लोकांना विचारत आहेत, कोणी ओळखीचं भेटलं, काय भेटलं, पण त्यांनी तशी काही माहिती सांगितली नाही. यावर महिपत म्हणतो, आता मला काहीतरी ॲक्शन घ्यायला पाहिजे. बरं, तोपर्यंत अर्जुनने जे तीन साक्षीदार आहेत, म्हणजे आता तो जो माणूस आणि तो मुलगा आणि त्याची आई, मुलगा लहान असल्यामुळे त्याच्या आईला, असं आता अर्जुनने या सगळ्यामध्ये त्या साक्षीदारांना एकत्रितपणे आता व्यवस्थित कस्टडीत ठेवलेलं असतं, ज्यामुळे महिपतला आता कोणत्याही गोष्टीचा पुरावा मिळणार नसतो, न सुगावा लागणार असतो की या सगळ्यामध्ये काय गोष्टी घडल्यात ते, आणि त्यामुळे महिपतला या तिघांचा पत्ता सापडत. आता प्रियाला महिपत सांगतो, तू अर्जुन सायलीच्या रूममध्ये जा, जर त्यांच्या डोक्यामध्ये काहीतरी वेगळं चालू असेल ना तर त्याची माहिती तुला आता त्यांच्या रूममध्ये सापडेल. म्हणून प्रिया रूममध्ये येते, पण प्रियाला रूममध्ये सुद्धा आता काही विशेष माहिती सापडत नाही. ते एक कोलाज दिसतं. या कोलाजच्या मागे काही आहे का म्हणून ती पाहायला येते, पण त्या कोलाजच्या मागे काही आहे पाहणार किंवा त्याच्यात नक्की काय कडे आहेत हे पाहणार, तितक्यात मागून सायली येते आणि सायली येऊन प्रियाच्या खांद्यावरती हात ठेवते. त्यामुळे प्रियाचा हा प्रयत्न फसतो. सायली प्रियाला धमकी आणि ती प्रियाला फरफटत खाली आणते आणि ती सांगते, त्या दिवशी आम्ही आमच्या रूमला लॉक लावली होती, त्यावरून तू सगळ्यांच्या समोर आता खूप गोंधळ केलास, सगळ्यांना सांगायला लागलीस की आम्ही लॉक लावलं, आमचा विश्वास नाही. मग इतकं सगळं घडल्यावरती पूर्णाजी ही आमच्या रूममध्ये का गेली होती? आत्तासुद्धा मी हिला आमच्या रूममधून फरफटत बाहेर आणलंय. असं म्हटल्यावरती आता इकडे सायली सांगते, म्हणूनच आम्ही आता या सगळ्यामध्ये रूमला लॉक लावली होती, याआधी कधीतरी आम्ही रूमला लॉक लावला होता का? आणि त्यावरती आता इकडे सायलीला प्रिया सांगायला लागते, नाही नाही, मी का तुझ्या रूममध्ये जाऊ, अगं तुम्ही दोघं दिसला नाहीत म्हणून तुम्हाला बघायला गेले होते. यावरती मग आता पूर्णाजी म्हणते, पण तन्वी त्यांनी तुला सांगितलंय ना की त्यांच्या रूममध्ये जायचं नाहीये, मग तरी पण त्यांच्या रूममध्ये का जातेस? पूर्णाजीला पण जरा हे आश्चर्यकारक वाटतं. त्यावरती सायली सांगते, पूर्णाजी तुम्ही त्या दिवशी चिडलात की रूमला घराच्या घरामध्ये लॉक का लावते, पण तिथे खूप सारे पुरावे वगैरे असतात आणि ही त्या साक्षीच्या बाजूने साक्ष देत आहे. जी साक्षी खोटी आहे आपल्याला माहिती आहे, जी साक्षी महिपतची मुलगी आहे हे आपल्याला माहिती आहे. आणि आता या सगळ्यामुळे ही त्या रूममध्ये जाऊन त्या साक्षीच्यासाठी पुरावे गोळा करते आहे हे आम्हाला माहिती आहे. असं म्हटल्यावरती आता मात्र पूर्णाजी विचार करायला लागते, सायली बोलते ते बरोबर आहे का, कारण या सगळ्यामध्ये हिला पुन्हा पुन्हा रूममध्ये जायची काय गरज? त्यानंतर मग पूर्णाजी सांगते, तन्वी तू पुन्हा त्या रूममध्ये जायचं नाहीयेस, काहीही झालं तरी त्या रूममध्ये जाण्याचा तुला काही गरज नाहीये. असं म्हणत पूर्णाजीने प्रियाला चांगलीच धमकी देऊन ठेवलेली असते. आता या सगळ्यामध्ये काय करायचं म्हणून आता प्रिया विचार करत असते. कोर्टामध्ये केस सुरू होते. आता मधुभाऊ एकदम निश्चिंत असतात. काहीही झालं तरी आपला जावई बापू आपल्याला सोडवणार हे मधुभाऊंना चांगलंच कळलेलं असतं. त्यामुळे मधुभाऊ एकदम निश्चिंत आणि मग प्रियाची जबानी देण्यासाठी आता इकडे रविराज सुद्धा आलेले असतात. मग कोर्टामध्ये सगळ्यात पहिले प्रियालाच बोलवलं जातं. तन्वी किल्लेदार हजीर हो. आता इकडे अर्जुन तिची जबानी घेण्यासाठी येतो आणि अर्जुन तिला विचारायला लागतो प्रश्न. रविराजांना जरी तिच्यावरती राग असला तरी आता या नक्की कोर्टात काय होतंय काय होतंय हे त्यांना थोडीफार तरी मुलीच्या वतीने काळजी वाटत असते, म्हणून ते कोर्टामध्ये आलेले. त्यावेळेला मग आता अर्जुन म्हणतो, मला तुम्ही एक सांगा, खुनाच्या रात्री तुम्ही ज्या वेळेला तिथे होतात मग मधुकर पाटलांना तुम्ही का नाही दिसलात? यावरती प्रिया सांगते, मी याआधी सुद्धा सांगितलंय, खुनाच्या रात्री ज्या वेळेला मी तिकडे बघितलं तर मधुभाऊ आता विलासवरती बंदुकीची गोळी ताणून होते आणि मी हे पाहिल्यामुळे मी विचार केला की मी तिकडे गेले तर मला सुद्धा ते मारून टाकतील. यावरती अर्जुन म्हणतो, पण हे तुम्हाला स्ट्रेंज नाही का वाटत?
तुम्ही आणि विलास सोबत गेलात आणि तिकडे आतमध्ये सोबत गेल्यानंतर मग मात्र तुम्हाला या सगळ्यामध्ये वेगवेगळं का व्हायला लागतं? मग प्रियाला माहीत नसतं की आता अर्जुनला कोणी साथीदार सापडलाय किंवा अर्जुनला कोणी साक्षीदार सापडलाय. त्यावरती प्रिया सांगायला लागते, मी याआधी सुद्धा कोर्टाला सांगितलंय की मी आणि विलास सोबत गेलो नव्हतो. म्हणजे खरं सांगायचं तर विलास पुढे गेले, मी मला गोळी आणण्यासाठी पोट दुखत होतं म्हणून केमिस्टच्या दुकानात थांबले होते. मी ज्या वेळेला केमिस्टच्या दुकानात थांबले आणि त्यावेळेला गोळी घेऊन गेले तोपर्यंत विलास तिकडे ऑलरेडी गेलेला होता आणि विलास तिकडे गेल्यावरती मग नंतर मी गेले आणि पाहिलं ते दृश्य असं होतं की मधुभाऊंनी विलासला गोळी ताणलेली होती, बंदूक ताणलेली होती. त्यावरती अर्जुन म्हणतो, अच्छा, पण आम्हाला जो साक्षीदार मिळालाय त्याने जर आम्हाला सांगितलं की आश्रमाच्या बाजूच्या घराच्या इथे तुम्ही दोघं सोबत होतात आणि तिथून आश्रमात सोबत घेतात. आता प्रिया गडबडते, काय बोलताय तुम्ही, तुम्ही माझी दिशाभूल करताय. यावरती अर्जुन म्हणतो, ठीक आहे, मग तुम्ही साक्षीला आधीपासून ओळखता का? यावरती प्रिया म्हणते, मी याआधी पण सांगितलंय, मी साक्षीला तेव्हा एकदा पाहिलं होतं, ती आमच्याकडे ज्या वेळेला आश्रमाची मागणी करायला आली होती त्या व्यतिरिक्त मी साक्षीला कधीच पाहिलं नाही. असं म्हटल्यावरती अर्जुन म्हणतो, ठीक आहे, तुमचे हे दोन्ही पुरावे तुम्ही बोलताय बरोबर आहे, अगदी बरोबर आहे ना, तुम्ही जे बोलताय त्यात काही चूक नाहीये ना? अर्जुन बरोबर तिच्याकडून वदवून घेतो की नक्की काय झालंय काय झालंय आणि तिला या सगळ्यामध्ये बरोबर अडकवतो. प्रिया सांगते, हो तुम्ही जे बोलताय ते खोटं आहे, मी जे बोलते तेच खरं आहे. अर्जुन म्हणतो, ठीक आहे, मग आता आपण साक्षीदार बोलवूया आणि साक्षीदार बोलवून या सगळ्यामध्ये आता आपण सांगूया की नक्की काय घडलंय ते. असं म्हणत अर्जुनने आता साक्षीदार बोलवलेले असते. मग अर्जुन सांगायला लागतो, मी दोन साक्षीदारांना इथे बोलवू इच्छितो, जे दोन साक्षीदार आश्रमाच्या बाजूलाच राहतात, म्हणजे आश्रमाच्या इकडे बाजूला ज्या रूम आहेत ना तिकडे राहतात आणि त्यांनी त्या रात्री प्रिया आणि विलास या दोघांना म्हणजेच तन्वी किल्लेदार यांना दोघांना एकत्र पाहिल्याचं त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे. असं म्हटल्यावरती मग आता त्यांना बोलवण्याची इकडे आम्हाला परवानगी मिळावी. आता प्रिया गडबडते, म्हणजे त्या दिवशी मी ज्या वेळेला इकडे घरी गेले होते त्यावेळेला काहीतरी घडलं का? त्यावेळेला पूर्णाजीचा फोन आला होता आणि असं म्हणत ती आता गडबडते. गडबडल्यावरती ती विचार करते, बहुतेक काहीतरी झालेलं आहे. मग आता त्या दोन साक्षीदारांना समोर बोलवलं जातं. रविराजांना सुद्धा आता धक्का बसतो की नक्की काय अर्जुनच्या हाती लागलंय आणि अर्जुन या सगळ्यामध्ये आता काय विचार करतोय. मग त्याच वेळेला प्रिया पण विचार करायला लागते आणि ती म्हणते, नाही नाही, असं काही शक्यच नाहीये. अर्जुन म्हणतो, ठीक आहे, मी दोघांना बोलवतो. मग त्या मोठ्या माणसाला तिकडे बोलवलं जातं आणि त्याला विचारलं जातं, तुम्ही सांगा तुम्ही त्या रात्री काय पाहिलं? त्यावर तो माणूस सांगतो, मी त्या रात्री तर काही पाहिलेलं नाहीये, पण खरं सांगायचं तर त्या दिवशी प्रिया आणि साक्षी या दोघींना मी बऱ्याचदा एकत्र पाहिले. ज्या ज्या वेळेला मधुभाऊंच्या इथली वीज गेले, ज्या ज्या वेळेला लाईट गेले, त्या त्या वेळेला मी या दोघांना एकत्रितपणे पाहिलेलं आहे, हे 100%. असं म्हटल्यावरती अर्जुन म्हणतो, अजून माझ्याकडे त्या रात्रीचा एक पुरावा आहे, तो म्हणजे एक छोटा मुलगा. मग त्या मुलाला बोलवल्यावरती तो सांगायला लागतो, त्या रात्री मी जेव्हा खेळत होतो तेव्हा प्रियाताई आमच्या आश्रमातली मी तिला ओळखतो आणि त्याच वेळेला विलास काका सुद्धा आता तिकडे आलेले होते. विलास काका आणि प्रियाताई आले, मी खेळत असताना त्यांनी माझ्यावरती राग राग केला आणि माझी जी काही खेळणी होती ना ती तोडफोड करून टाकली. माझी खेळणी तोडफोड करून त्यांनी आता मला बडबडले आणि तिकडून निघून गेले, म्हणून मला ते लक्षात राहिले. आणि त्यानंतर एक बाई तिकडे आली आणि ती बाई तिकडे आल्यावरती ती बाई असं फ्रॉक घालून मॉडेलसारखी होती आणि ती आत गेली. अर्जुन म्हणतो, एक मिनिट, त्या बाईला ओळखण्यासाठी कोर्टाकडे तू सगळीकडे नजर फिरव आणि नजर फिरवत तू आता या सगळ्यामध्ये सांग की ती बाई इथे आहे. असं म्हटल्यावर ती साक्षी आता कटघऱ्यामध्ये उभीच असते, तिला आणण्यात आलेलं असतं आणि ती तोंड लपवायला लागते. ज्या वेळेला साक्षी तोंड लपवते त्यावेळेला तो मुलगा साक्षीकडे आणि तो सांगायला लागतो, ह्याच त्या ताई. म्हणजे ज्या वेळेला प्रिया ताई आणि विलास काका हे दोघं जण माझ्यावरती चिडून जेव्हा आतमध्ये गेले ना तेव्हा ह्या ताई आल्या होत्या. अर्जुन म्हणतो, मिलॉर्ड, ह्या पॉईंट नोट करावा की जे तन्वी सांगत आहे ते खोटं आहे, की ती नंतर गेली, विलास आधी गेला, दोघंही सोबत गेले, ॲट अ टाईम आश्रमात गेले. ते दोघं गेल्यानंतर मग तिकडे साक्षी आली आणि ते तिघंजणं आल्यानंतर तिकडे मधुभाऊ आले, याच्यासाठी सुद्धा माझ्याकडे पुरावा आहे. असं म्हटल्यावर ती आता सगळे चपापतात, कारण या पुराव्याबद्दल कुणालाच काही माहिती नसतं. पण त्याच वेळेला मधुभाऊंच्या बाजूने साक्ष देणारी एक व्यक्ती समोर येत आणि ती व्यक्तीने मधुभाऊंना पाहिलेलं असतं. मग ती व्यक्ती कोर्टात येते. ती व्यक्ती कोर्टात येऊन सांगायला लागते की मधुकर पाटील त्या रात्री ज्या वेळेला निघाले तेव्हा ते मला भेटले होते, पण त्याआधी त्या आश्रमातली लाईट चालू होती, मी तिथे बाजूला राहतो, आश्रमातली लाईट चालू होती म्हणून मी टोकावलं, तेव्हा हे तिघंजणं काहीतरी शोधत होते आणि नंतर मी म्हटलं असेल त्यांच्यासोबत प्रिया आहे आणि विलास आहे, ते दोघं आश्रमातलेच आहेत, त्यामुळे मी निघालो आणि रस्त्यात मला मधुकर पाटील धडकले. आता मधुकर पाटील सांगायला लागतात, हो हा माणूस मला भेटला होता. आता केस एकदम पाण्यासारखी नितळ झालेली असते, दोघांचं सत्य समोर आलं असतं. मधुभाऊ त्याचे आभार मानतात, सायली त्याचे आभार मानते, कुसुम आभार मानते आणि सगळेजण त्याला thank you म्हणतात. आता रविराजांना प्रश्न पडतो की या सगळ्यामध्ये तन्वी खोटं बोलते आहे, इतकं धादांत खोटं बोलायला ही मुलगी शिकली तरी कुठून? आणि आता केस आरशासारखी निखळ झालेली असते आणि त्यावरती आता जज साहेब सांगतात, खूप मोठे पुरावे सापडलेले आहेत की या सगळ्यामध्ये तन्वी किल्लेदार खोटं बोलतायत, त्या साक्षीला आधीपासून ओळखतायत, म्हणून त्यांची साक्ष ग्राह्य धरण्यात येणार नाहीये. आणि या सगळ्यामध्ये मधुकर पाटलांची जामीन तशीच राहील, साक्षी शिकरे आतमध्ये अशीच राहील, अजून काही सबळ पुरावे सापडल्यावरती कोर्ट निकाल देईल, 4 दिवसानंतर कोर्ट पुन्हा भरेल. फायनली आता या सगळ्यामध्ये कोर्टाची केस मार्गावरती आलेली आहे. पुढे आता 4 दिवसानंतर काय होणार पाहणं रंजक ठरेल.